नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.कॉम ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची निवडणूक दिवाळीच्या आसपास किंवा दिवाळीनंतर होणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. प्रभाग रचनेची तयारी सुरू झालेली आहे, परंतु तरीही दिवाळीनंतरच निवडणूक होईल असा एक अंदाज आहे. आणि या निवडणुकीसाठी आता भारतीय जनता पक्ष आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये जोरदार तयारी सुरू झालेली आहे. किंबहुना ह्या दोन पक्षामध्येच या आगामी निवडणुकीसाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. एकाच वेळेला महापालिकेच्या निवडणुकीसाठी सुद्धा ही रस्सीखेच आहे, त्याच वेळेला आगामी जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि ठिकठिकाणच्या नगरपालिकांच्या निवडणुकीसाठी सुद्धा या दोन्ही पक्षामध्येच रस्सीखेच आहे. काँग्रेसमध्ये तशी सामसूमच आहे. राष्ट्रवादी काँग्रेस जी शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालची आहे त्यातही सामसूम आहे एकूण पाहिलं तर आपण. आणि या जिल्ह्यामध्ये किंवा सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रात उद्धव साहेबांची जी शिवसेना आहे त्याच्यामध्ये काही फारशी हालचाल दिसतच नाही असं आजचं चित्र आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर खरी स्पर्धा सुरू आहे ती भारतीय जनता पक्ष आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्येच. दोन्ही पक्षांनी पक्षप्रवेशाचा धडाका लावलेला आहे. सगळ्यात सुरुवात आधी जर कुणी केली असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसनं केली. जतचे माजी आमदार विलासराव जगताप, आटपाडीचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, माजी मंत्री आणि कवठे महांकाळ तासगाव मतदारसंघाचे नेते अजितराव घोरपडे सरकार आणि माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांना पक्षामध्ये प्रवेश देण्यात आला. आणि त्यासाठी या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत निशिकांतदादा पाटील यांनी पुढाकार घेतलेला होता. आणि मग ही जोरदार आवक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुरू झाली. ही पाहून भाजपमध्ये तशी त्यावेळेला शांतता होती, परंतु नंतर भारतीय जनता पक्षाचे नेतेसुद्धा खडबडून जागे झाले आणि त्यांनी त्यांची मोहीम पक्षप्रवेशाची सुरू केली. पहिल्यांदा त्यांनी जर मोठा प्रवेश दिला असेल तर विट्याचे माजी नगराध्यक्ष आणि युवा नेते वैभवदादा पाटील यांना त्यांनी पक्षात प्रवेश दिला. या निमित्तानं त्यांनी खानापूर आटपाडी तालुक्यामध्ये आपलं बस्तान बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर विटा नगरपालिकेची जी निवडणूक आगामी काळात येणार आहे त्या निवडणुकीसाठी सुद्धा भारतीय जनता पक्षाने एक प्रकारे मोर्ची बांधणी केलेली आहे. त्यानंतरचा मोठा धमाका भारतीय जनता पक्षानं केला तो म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांना पक्षात प्रवेश दिला. त्यासाठी अर्थातच जनसुराज्य शक्ती पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते समित कदम यांनी खूपच मेहनत घेतली, पुढाकार घेतला आणि भारतीय जनता पक्षामध्ये जयश्री वहिनींनी प्रवेश केला. त्यामुळे एक मोठा गट जो माजी मंत्री मदनभाऊ पाटील यांना मानणारा मोठा गट आहे तो भारतीय जनता पक्षाला मिळाला आणि विशेषतः सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रात भारतीय जनता पक्ष अधिक बळकट झाला. त्यामुळे साहजिकच भारतीय जनता पक्षामध्ये उत्साह वाढलेला आहे.
त्यानंतरचा एक मोठा प्रवेश भारतीय जनता पक्षात झाला आणि तो म्हणजे रावसाहेब पाटील यांचा. गेले काही वर्ष रावसाहेब पाटील हे सहकार क्षेत्रात काम करतायत, सामाजिक क्षेत्रात काम करतायत आणि एका मोठ्या पतसंस्थेचे अध्यक्ष म्हणून ते फार मोठ्या प्रमाणावरती काम करतायत. त्या पतसंस्थेनं प्रगतीची अनेक क्षितिजं ओलांडलीत असं आपल्याला दिसेल आणि समाज मान्यता लाभलेले आणि एकूणच सहकार क्षेत्रामध्ये मोठा दबदबा असलेले नेते रावसाहेब पाटील यांच्या प्रवेशामुळे सुद्धा भारतीय जनता पक्षाला एक प्रकारे बळकटी आली असं आपल्याला म्हणता येईल. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण पाहिलं तर पुन्हा एकदा राष्ट्रवादीनं थोडासा छोटासा प्रयत्न पक्षप्रवेशाचा केला आणि तो मिरजेत केला. तो त्या पक्षाचे आमदार इद्रिसभाई नायकोडी यांनी काही लोकांना त्यावेळेला प्रवेश दिला आणि तो प्रवेश देताना त्यांनी असं जाहीर केलं की पुढचा महापौर हा अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचाच असेल. इद्रिस नायकोडी हे प्रामुख्यानं महापालिका क्षेत्रात काम करतात आणि साहजिकच त्यांनी महापालिकेच्या निवडणुकीवर लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि यापुढे ते करणार असं दिसतंय. आणि एकूणच जर संबंध महापालिका क्षेत्रातलं राजकारण त्यांना चांगलं माहीत आहे, त्यामुळं ते निश्चितच तशी मोर्चेबांधणी पुढच्या काळामध्ये करणार यात शंका नाही. परंतु अजून निवडणुकीला पत्ता नाही तोपर्यंतच महापौर पदाची घोषणा त्यांनी अशी केली आणि राष्ट्रवादी काँग्रेसलाच महापौर पद मिळेल असं जाहीर केलं. आता या महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष सहभागी आहे, शिंदे साहेबांची शिवसेना आहे आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पण आहे. परंतु आत्ता आपल्याला असं दिसतंय की या महायुतीमधले राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष यांच्यातच जोरदार स्पर्धा सुरू आहे आणि एकूणच महापालिका क्षेत्रात इच्छुकांची एवढी प्रचंड संख्या आहे की या दोन पक्षामध्येच उमेदवारीसाठी फार मोठी चुरस होणार आहे. जर जागा वाटप व्यवस्थित झालं तर ठीक आहे, अन्यथा अनेक ठिकाणी बंडखोरी व्हायची शक्यता आहे आणि त्याचा फायदा काँग्रेस किंवा जी पवारसाहेबांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि उबाठा शिवसेना यांना सुद्धा मिळू शकतो. अर्थात नेमकं जागा वाटप कसं होतंय, महायुती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कायम राहतीये का नाही राहतीये हे आज आपल्याला कळत नाही, पण नजीकच्या काळात ते स्पष्ट होईल. परंतु एकूण ह्या दोन पक्षामध्येच जोरदार स्पर्धा होईल अशी चिन्ह दिसत आहेत आणि या दोघांच्या भांडणाकडे बाकीचे पक्ष थोडेसे तटस्थपणानं पाहतायत असं आपल्याला दिसेल. अर्थात आता असा प्रश्न आहे की ह्या दोन्ही पक्षांकडून जरी तयारी जोरदारपणे सुरू असेल आणि गेल्या काही दिवसात भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी पुन्हा एकदा कंबर कसून मैदानात उतरण्याची तयारी केली असं दिसतंय. नाहीतर मधल्या काळामध्ये गेले 2-3 महिने थोडीशी भाजपच्या गोटात शांतता होती, परंतु आता ते पुन्हा एकदा नव्यानं ह्या मैदानात उतरतील असं दिसतंय आणि साहजिकच राष्ट्रवादी काँग्रेसचं आव्हान त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि जर राष्ट्रवादी काँग्रेसनं खूपच जोर लावला या महापालिका क्षेत्रात आणि बाहेरच्या म्हणजे इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा, तर भारतीय जनता पक्षाला ही लढाई सोपी नाही आणि त्यामुळं हे ओळखूनच भारतीय जनता पक्षानं आता तयारीला सुरुवात केली.
अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं मात्र आपल्याकडं जसं म्हणतात की बाजारात तुरी, ती बाजारात तुरी असतानाच त्यांनी महापौर पदाची आमच्याकडंच त्यांच्याकडेच येणार अशी घोषणा करून एक प्रकारे भारतीय जनता पक्षालाच आव्हान दिलेलं आहे. हे आव्हान अर्थातच पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना पण आहे आणि भारतीय जनता पक्षाचे सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ आहेत, मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे आहेत, यांना सुद्धा मोठं आव्हान आहे. आता या सगळ्यामध्ये समित कदम हे जे जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, ते नेमकी कोणती भूमिका बजावतात हे आपल्याला बघायचं आहे. जनसुराज्य शक्ती पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा एक घटक आहे आणि साहजिकच असं म्हणतात की जिथं शक्य असेल तिथं जनसुराज्य शक्ती पक्षातर्फे आणि जिथं अडचणीचं असेल तिथं भारतीय जनता पक्षातर्फे अशी ही निवडणूक लढवायचा या दोन्ही पक्षांचा एक मनसुबा असावा अशी चर्चा आहे. त्यामुळे साहजिकच दोघांची भूमिका एकमेकाला पूरकच राहील आणि भारतीय जनता पक्ष ही कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक आपल्या जिंकायची महापालिकेची या निश्चयानंच उतरणार यात काही शंका नाही. अर्थात प्रत्येक पक्षच निवडणूक जिंकायच्या तयारीनं उतरत असतो, परंतु अजितदादा पवारांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि स्वतः अजितदादा आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे अतिशय सावध आहेत आणि अतिशय आक्रमक पवित्र्यात आहेत. त्यांनी नुकतीच कारखान्याची, एका साखर कारखान्याची निवडणूक जिंकलेली आहे आणि त्यामुळं त्या गटाचा आत्मविश्वास आणखी पुन्हा एकदा जोरात वाढलेला आहे. म्हणून अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची महापालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात मुंबईत एक तातडीची बैठक पण घेतली आणि त्यात त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की महापालिकेची सत्ता आपल्या हातात आली पाहिजे आणि त्यासाठी प्रसंगी स्वबळाची तयारी ठेवा असे त्यांनी आदेश दिलेले आहेत सगळ्या कार्यकर्त्यांना. त्यामुळे त्यांच्या एकूण राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारलेला आहे. भारतीय जनता पक्षानं मात्र अजून काही अशा स्वबळाचा नारा दिलेला नाही आहे आणि प्रत्यक्षात ते काय काय होते ते पाहतायत. त्यांना माहीत आहे शेवटी आपण ह्या पक्षात, ह्या महायुतीमध्ये आपण मोठा भाऊ आहोत, सांगली महापालिका क्षेत्रात तरी आपण मोठा भाऊ आहेत असं त्यांना वाटतं. पाहूया काय होतंय. अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष यांच्यात जोरात स्पर्धा होईल का? ही महायुतीमधले हे दोन्ही पक्ष एकमेकाच्या हातात हात घालून लढतील का? ह्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला नजीकच्या काळातच मिळतील. तोपर्यंत आपण वाट पाहूया. आमचं हे रागरंग.com जे यूट्यूब चॅनल आहे त्यावर तुमचंही काय मत आहे महापालिका निवडणुकीबद्दल हेही आपण आवर्जून कळवा आणि आमचं हे यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि प्रामुख्यानं म्हणजे सबस्क्राईब करा. आपल्याला यापुढं सुद्धा अतिशय वस्तुनिष्ठ माहिती आणि समतोल असं विश्लेषण ऐकण्यासाठी हे रागरंग.com हे आमचं यूट्यूब चॅनल आपण आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.